हिरवे हिरवे गार गालिचे, हरित तृणांच्या मखमालीचे. त्या सुंदर मखमालीवरती फुलराणीही खेळत होती. अशाच प्रकारचं सुंदर असं वातावरण आणि हिरवा शालू परिधान केलेला आहे काय असं वाटत आहे. तर हाय गाईज, मी Rohini dhapse फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जात आहे ट्रिपला. म्हणजे एक छोटंसं असं आम्ही एक ट्रिप अरेंज केलेली आहे. एक ते दोन दिवसाच्या सुट्ट्या आलेल्या आहे, त्याच्यामुळे आम्ही निघालो. निघाल्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून निघालो होतो घरून आणि मग दुपारच्या जेवणासाठी आम्ही थांबलेलो आहे. फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, नगर रोडला, नगरमध्ये हे हॉटेल आहे. आणि त्यानंतर मला जिथे जायचं होतं तिथे पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर दादा कसा सायकल खेळतो म्हणून माझा हॅपी पण मोठी सायकल घेऊन पळत आहे त्याच्यामागे. अंगापेक्षा भोंगा मोठा, हा अशा प्रकारचा हॅपी काहीतरी करतो. त्याला काही मोह आवरेना, हा खेळतो, चला मग मी पण खेळून दाखवणार. फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर फिरण्यासाठी आम्ही निघालो. निघाल्याच्यानंतर गाडीमधून आम्हाला बॉटल वगैरे घ्यायची होती, त्यामुळे हॅपी आणि आत्मय आणि माझे कारभारी बाहेर गेले आणि जे काही गाडीमध्ये सामान ठेवलं होतं ते घेऊन परत मध्ये आले. लोणावळा म्हटलं की मगनलालची चिक्की खूपच फेमस आहे तिथली. पाऊस रिमझिम रिमझिम असं चालूच होता. सर्वत्र असं सुंदर वातावरण, ढगाळ ढगाळ आणि पूर्ण लख्ख असं हिरवगार, झाडीच झाडी, धबधबे, पाणी असं होतं. त्यानंतर आम्ही आलो ट्रॅम्पोलिंग ट्रॅम्पोलाईन पार्कला. तिथे आल्याच्यानंतर कॉम्बो सेट होता की तुम्हाला किती वेळासाठी मध्ये थांबायचं आहे. त्यानंतर आम्ही दीड तासाचा कॉम्बो सेट घेतला आणि त्यांनी सॉक्स दिले मध्ये जाण्यासाठी घालण्यासाठी. तर मग हे माझे कारभारी, माझे दोन मुलं, घातले सॉक्स आणि आम्ही एंट्री केली. एंट्री करते वेळेस आपल्या हाताला एक स्टिकर लावलं जातं, त्यावर आपला टाईम असतो इन आउटचा, आपल्याला कधी बाहेर जायचं आहे ते. त्यानंतर मध्ये असं चालूच होतं खेळणं, मु मुलांसोबत मौज मस्ती. हे असं काही नाही की ट्रॅम्पोलाईन पार्क हे फक्त मुलांचंच आहे, त्या मुलांच्यासोबत आपण देखील एन्जॉय करू शकतो. आईवडील मुले हे सर्वांसाठीच आहे. तर मला तर ह्या बलूनची आधी खूप भीती वाटत होती, करू का नको, करू का नको. मग निर्णय घेतला करायचंच आहे. त्यानंतर मध्ये ह्याचं खेळणं चालूच होतं. बाहेर एक ज्योतिषी बसला होता, शोभेच्या वस्तू होत्या इकडे. असे वेगवेगळे छोटे मोठे छोटे मोठे दुकान लागलेले होते. त्यानंतर एका साईडला नाश्त्याचं वगैरे असे छोटे मोठे स्टॉल होते. ते झाल्याच्यानंतर खेळून दीड तासाचा टाईम झाला आमचा. मग आम्ही बाहेर आलो, थोडंसं नाश्ता वगैरे केला. त्यानंतर आम्ही निघालो लोणावळ्यामध्येच, तिथेच अगदी जवळच आहे त्याच्या वॅक्स म्युझियम, ते बघण्यासाठी आम्ही तिथे गेलो. तिथे पण कॉम्बो सेट होता की तुम्हाला काय बघायचं आहे याच्यावर डिपेंड होतं. तिथे हॉरर हाऊस पण होतं, मिरर हाऊस पण होतं, नाईन डी व्हिडिओ हे पण होते. त्यानंतर वॅक्स म्युझियममध्ये आम्ही गेलो. इतक्या सुंदर सुंदर स्टॅच्यू असे बनवलेले होते. त्यांच्या हातापासून नखापासून पूर्ण मी पाहिलं, एवढे भारी. त्यानंतर ज्या हॉटेलला आम्ही थांबलो, रात्रीचं जेवण इतकं सुंदर, इतकं सुंदर होतं ते. आणि दहा ते पंधरा आयटम तिथे जेवायला होतं. सकाळचा नाश्ता आणि सायंकाळचं जेवण असा कॉम्बो सेट होता. एकदम स्वच्छ, क्लीन, नीटनेटकं, म्हणजे पाहता क्षणी माणसाला किती खाव आणि किती नाही अशा प्रकारचं वाटत होतं माणसाला. त्यानंतर हे मुलांचं चालू होतं, काय घेऊ काय नाही. हे पहा, खीर आहे. आप जो भात असतो त्यापासून राईस खीर बनवलेली, इतकी सुंदर, एवढी टेस्टला भारी होती ती तर. आणि त्यानंतर ही भाजी होती, दाल. अशा वाट्या ठेवलेल्या होत्या साईडला. आणि सर्व हे काय जे आयटम आहे जेवायला ठेवलेले, पूर्ण गरम बॉइलिंग हीटर असं चालूच होतं. हे इकडे राईस, स्टीम राईस वगैरे असं कॉर्न राईस असे वेगवेगळ्या प्रकारचे राईस होते. अगदी आईस्क्रीमपासून, चिकनपासून, फिशपासून, अंडे बॉइलिंगपासून, इथपासून नाश्त्याला वेगवेगळे आयटम, जेवणात पण वेगवेगळे आयटम, काकडी, गाजर, लोणचं, वेगवेगळे असे ज्यूस होते. मला तर एवढं आवडलं की बाहेर जाऊन खावं असं वाटलंच नाही. तर दोन्ही टायमाचं जेवण आम्ही तिथेच केलं.
तर मुलांनाही तीच इच्छा होती की खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला जेवायला भेटत आहेत हॉटेलमध्ये गेलं तर. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक लाईक कमेंट आणि शेअर करा. Tata, bye bye.